नमस्कार मंडळी, आज आपण आहे ना मासवडी बाजरीची भाकरी मग इंद्रायणी तांदळाचा भात बनवणार आहे. त्याची रेसिपी मी आज कशी तुम्हाला बनवते मी ती सांगते. चला चला आता आपण सुरुवात करूया रेसिपीला. पाव किलो खोबरं, पाव किलो हावरी सफेद तीळ, दोनशे ग्रॅम कांदा, पन्नास ग्रॅम लसूण, पन्नास ग्रॅम शेंगदाणे, थोडीशी कोथिंबीर, चवीनुसार आपली कोथिंबीर टाकायची.
हां.
त्यात गरम मसाला, संडे गोडा मसाला हा थोडासा त्याच्यात टाकायचा चवीनुसार, थोडंसं मीठ टाकायचं. मी आता काय केलं, थोडंसं तेल टाकलं, थोडीशी हिंग टाकलं, जिरं टाकलं, लसूण हिरवी मिरची वाटून फोडणीला दिली आणि मग त्याच्यात ते आदण ठेवलं. आता त्याच्यात मी बेसन पीठ सोडणार.
हं, आता काही हरकत नाही.
आता हे दहा मिनटं मी त्याला शिजवणार.
आणि हे काय टाकता तुम्ही त्याच्यामध्ये?
बेसन पीठ.
ओके. आणि बेसन पीठ टाकताना सारखं कंटिन्यू हलवत राहायचं ते.
हा, बेसन पीठ टाकताना सारखं कंटिन्यू हलवायचं, त्याच्या गाठी वगैरे होऊन नाही द्यायच्या. पीठ असं फक्त सॉफ्ट झालं पाहिजे त्याचं. गाठी वगैरे नाही झाल्या ना तर त्याची वडी छान येते.
हं.
करायला ठेव चालते.
हं.
आता पातेलं गरम करायला ठेवले आपण, त्याच्यात तेल टाकले. आता त्याच्यात मी मोहरी टाकणार बरं का. मोहरी झाली का थोडीशी जिरी टाकणार. जिरी झाली आपला हा आता कांदा मसाला आहे, कढीपत्ता आहे, कांदा लसूण मसाला आहे, धना पावडर आहे, लाल तिखट आहे, हळद आहे आणि गरम मसाला आहे.
जे काय काय सांगा आम्हाला. हां. हं. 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 हं.
आणि त्यानंतर हे मिर मीठ आहे, मीठ. हा एवढा मसाला टाकायचा आणि आता हा काय करायचा, थोडासा हलवून घ्यायचा व्यवस्थित. त्याच्यानंतर थोडीशी कोथिंबीर टाकायची. त्याच्यानंतर आपला हा वाटलेला खोबरं, लसूण, कांदा, कोथिंबीर. हा मसाला दोन तीन मिनिटं तर परतून द्यायला पाहिजे. आता आपण काय करणार, थोडंसं कोमट पाणी करून याच्यात टाकणार. त्याला दहा पंधरा मिनिटं चांगली उकळी घेणार.
त्याच्यात आपण काय करणार, उकळलं चांगलं तर नंतर थोडीशी कोथिंबीर वरून टाकणार.
हे किती मिनिटं उकळायचं आपण?
दहा मिनिटं उकळी घ्यायची याला आता.
ओके. छान चविष्ट वास येत आहे आताच.
हम्म.
चालू.
हम्म. मी आता काय केलं, खोबरं घेतलं वडी तयार करण्याकरता. खोबरं घेतलं, हा वडी तयार करतोय.
आता ही आपण वडी तयार करतोय. ठीक आहे. म्हणजे सगळी सामग्री आता वडीची आहे.
त्याच्यात हा सफेद तीळ घेतले,
हा, तुम्ही नका बोलू आता.
मध्ये नको बोलू.
हा.
सफेद तीळ घेतले, लसूण घेतला, कांदा घेतला, कोथिंबीर घेतली.
हम्म.
आता मी हे काय करणार, थोडंसं तिखट मीठ टाकलं त्याच्यात, हे मिक्स करणार आणि मग मी याची वडी बनवणार.
अच्छा, मग हे सगळं एकत्र करून आपले
एकत्र करून, हा एकत्र करून वडी बनवणार.
आपल्या पिठासारखं करून घेणार हे कणकीसारखं
हा मिक्स करून घेणार याला, हा मिक्स करून घेणार याला आणि मग ह्याची वडी बनवणार थापून व्यवस्थित अशी.
पूर्ण एकजीव करून घ्यायचा याचा.
तुम्ही सांगा तो. आता मी प्लास्टिक कागद घेतला. आता मी त्याच्यावर काय करणार, थोडीशी कोथिंबीर टाकणार. कोथिंबीर टाकल्यावर त्याच्यावर थोडंसं खोबरं टाकणार. मग वडी बनवण्याकरता मी काय करणार, आता बेसन बेसन हाटलेले, बेस नॉर्मल बेसन, हा नॉर्मल बेसन घेतले हाटून.
हे काय केलेलं आहे तुम्ही? हे आपण नॉर्मल बेसन जे करतो तसंच.
आता मी ते थापायला घेणार.
अच्छा, आता हे त्याच्यामध्ये तुम्ही जो आपण म- वडीचा मसाला तयार केलेला आहे,
वडीचा मसाला तयार केलेला, तो वडीचा मसाला आता मी त्याच्यात भरणार आणि मग त्याची वडी अशी करून बनवणार. आता लावतो फॅन थोडा.
आणि ही झालेली आहे आपली पहिली वडी मासवडीची तयार. ह्या झाल्या आपल्या छानपैकी अशा मासवड्या तयार. मस्तपैकी आपली आमटी शिजतीये.
आता आपली भाजीची तयारी झालेली आहे. आता आपण काय केलं, बाजरीचं पीठ घेतलं. आता त्याच्यात आपण आहे ना पीठ व्यवस्थित आपल्याला पाहिजे तसं मळून घ्यायचं आणि मग आपल्या बाजरीच्या भाकरी जशा पाहिजे जाड पातळ जशा पाहिजे आपल्याला तशा थापायच्या आपण.
ही झालेली आहे आपली बाजरीची गरमागरम भाकरी.
बाजरीची भाकरी.
हम्म.
आता हे आपण आहे ना वड्या बनवल्या. आता हे आपण कट करून बारीक करून खायला घ्यायचे आता असं म्हणायचं ना.
अशा आपल्या मस्त मासवड्या कट करून रेडी झालेल्या आहेत. प्रकारे आपल्या मासवड्या, त्याच्यासोबत गरमागरम बाजरीच्या भाकरी, ही रसाभाजी, हा सोबत इंद्रायणी भात आणि चवीला कांदा आणि लिंबू.
मी आज बाजरीची भाकरी, रस्सा भाजी, मासवडी बनवली. मी त्याची काय काय साहित्य घेतलं ते तुम्हाला सांगितलं. तुम्ही बनवा
आणि खा.
आणि खा. लाईक करा.